अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच वटपौर्णिमा खरं तर सगळ्याच महिलांच्या आवडीचा दिवस, ज्या दिवसाची आपण संपूर्ण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो तो दिवस म्हणजे ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी. याच पौर्णिमा तिथीला आपण वटपौर्णिमा साजरी करत असतो. हा दिवस प्रत्येक पती आणि पत्नीच्या नात्यासाठी, नात्यातील गोडवा वाढण्यासाठी, नात्यामध्ये असणारे जे ऋणानुबंध आहेत ते मजबूत करण्यासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या पौर्णिमा तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करण्यासाठी, घरात बरकत येण्यासाठी आणि अखंड घरामध्ये माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी तुम्ही या दिवशी जे जे उपाय कराल ते सगळेच उपाय हे लाखात एक असतात. यातीलच एक विशेष प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, या दिवशी स्नानाला, दानाला आणि दीपदानाला विशेष महत्त्व आहे. आज संध्याकाळच्या वेळी तुम्हाला या एका ठिकाणी, या एका दिशेला एक दिवा लावायचा आहे. दिव्याखालीही एक वस्तू ठेवायची आहे आणि दिव्यात ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आज पौर्णिमा तिथीला तुम्ही या दिशेला हा दिवा लावला, दिव्यात ही एक वस्तू टाकली तर अखंड तुम्हाला सौभाग्याची प्राप्ती होईल. तुमच्या पतीच्या कामांमध्ये येत असणारे अडथळे दूर होतील. तुमच्या घरात भरभरून माता लक्ष्मीची प्राप्ती होईल. सुख, समृद्धी, ऐश्वर सगळं काही तुम्हाला प्राप्त होईल. संपूर्ण आजच्या दिवसाचं म्हणजे वटपौर्णिमेचं जे फळ आहे ते तुम्हाला या एका दीपदानाने प्राप्त होईल आणि तुमच्या घरात अखंड बरकत राहील. घरामध्ये कितीही दरिद्रता, गरिबी असेल तर ती कुठेतरी नष्ट होत जाईल. कर्जाचा डोंगर कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या मनात असणारी एखादी कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण होईल. बघा, आज पौर्णिमा तिथीचा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्यांनी सकाळपासून जास्त काहीच केलेलं नाहीये किंवा ज्यांना काहीच जमलेलं नाही तर त्यांनी फक्त हा एक दिवा लावा, संपूर्ण आजच्या दिवसाचं फळ लाभेल. ज्यांनी खूप सेवा केलेल्या आहेत, खूप सगळं काही केलेलं आहे तर त्यांनीही ही सेवा जी आहे ती आवर्जून करायची आहे, कारण ही सेवा तुमच्या आयुष्यात सुख आणेल. आता आपल्याला काय करायचंय, संध्याकाळच्या वेळी म्हणजे संध्याकाळी चारच्या पुढे साधारणतः चार, साडेचार, पाचच्या दरम्यान ते सात, साडेसातच्या आतमध्ये ही सेवा करायची आहे. याच्यासाठी तुमच्या घराच्या आजूबाजूला वडाचं, पिंपळाचं किंवा औदुंबराचं झाड असणं आवश्यक आहे. तिघांपैकी कुठलंही चालेल.
बघा, ही तीनही झाडं जी आहेत ती दैवी शक्तीने भरलेली झाडं आहेत. पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथीला या झाडांवरती दैवी शक्तीचा वास जो आहे तो जागृत असतो. म्हणून या तिघांपैकी कुठल्याही झाडाजवळ जायचं आहे. घरून एक कणकेचा दिवा किंवा मग एखादी मातीची पणती तिथे घेऊन जायची आहे. कणकेचा किंवा मातीचा न्या दिवा, कारण तिथून तो दिवा आपल्याला घरी परत आणायचा नाही आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही ज्या झाडाजवळ जाल त्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडायचंय. खालीच जर पडलेलं पान असेल तर तेच घा तोडू नका. एक पान तुम्हाला घ्यायचं आहे, ते पान तुम्हाला त्या झाडाच्या खाली ठेवायचं आहे. त्याच्यावरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर एक मुठभर किंवा जेवढे शक्य असेल अगदी इतके हे तांदूळ तुम्हाला त्याच्यावरती अर्पण करायचे त्या पानावरती, आणि त्याच्यावरती हा कणकेचा किंवा जो तुम्ही मातीचा दिवा घेऊन गेलेले आहात तो दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. दिव्यात दोन वातींची पिळून एक जोड वात घालायची आहे आणि शुद्ध तुम्हाला तेल, तूप नाही तेल घालायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर या दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे, एक अख्खं लवंग घालायचं आहे, थोडंसं एक चिमूटभर हळद, थोडंसं लवंग आणि याच्यामध्ये अगदी एक चिमूटभर तुम्हाला पिवळ्या रंगाची मोहरी घालायची आहे. सोबत तुम्हाला या दिव्यामध्ये तुमच्या घरामध्ये जर केशर असेल तर केशराच्या दोन चार काड्या घालायच्या आहेत. या हा जो दिवा आहे, दिव्याची जी ज्योत आहे ही ज्योत तुम्हाला त्या झाडाच्या म्हणजे ते जे वृक्ष आहे त्या वृक्षाकडे करायचे आहे. तिथे बसून तुम्हाला तुमच्या आयुष्यातील अडथळे, अडचणी जे काही असेल ते व्यक्त करायचं आहे. त्या अडथळ्यातून, अडचणीतून सुटका होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगते तो एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अत्यंत साधा सोपा मंत्र आहे. ओम ह्रीम श्रीम ओम ह्रीम श्रीम वट वटाय स्वाहा. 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 हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणून ज्या झाडाखाली तुम्ही हा उपाय करण्यासाठी बसलेलात म्हणजे औदुंबर, पिंपळ किंवा मग वडाचं, तर त्या झाडाच्या मुळावरती हे जे आपलं डोकं, कपाळ जे आहे ते तिथे असं टेकवायचं आहे. पुन्हा मनातील इच्छा जी असेल ती तिथे व्यक्त करायची आहे. त्या झाडाला तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा किंवा अकरा वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तिथली थोडीशी माती उचलायची आहे आणि घरी यायचं आहे. ही जी आणलेली माती आहे ती घरी आणल्यानंतर लाल किंवा एखाद्या सफेद रंगाच्या फडक्यात ठेवायची आहे, त्याला गाठ मारायची आहे आणि ही जी माती आहे ती आपल्या देवघरामध्ये ठेवून हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर ही माती जी आहे जी कापडात ठेवलेली ती आपल्या उजव्या हातात घ्यायची.
एक वेळा महालक्ष्मी अष्टकम, एक वेळा कनकधारा स्तोत्र आणि एक वेळा श्री सुक्तमाचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. चारही सेवा केल्यानंतर ही पोटली देव दिवसभराची संपूर्ण पौर्णिमा तिथी संपेपर्यंत, आता पौर्णिमा उद्या संपणार आहे, तर संपूर्ण आजपासून उद्यापर्यंत ही पोटली मातीची जी आहे, जी तुम्ही आज पौर्णिमा तिथीला त्या झाडाजवळून आणलेली आहे, ती तुम्हाला तुमच्या देवघरातच ठेवायची आहे आणि उद्याच्या दिवशी ही पोटली उचलून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. जिथे तुम्ही पैसा ठेवता, जिथे तुम्ही सोनं ठेवता, तर त्या ठिकाणी उचलून ही पोटली तुम्हाला ठेवून द्यायची आहे. ठीक आहे. आता ही किती दिवस ठेवायची तर तुम्ही अखंड ठेवा, अगदी पुढची वटपौर्णिमा येईपर्यंत तुम्ही तुमच्या तिजोरीतच ठेवा. तुमच्या घरात धन धान्याची बरकत होईल, घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येईल. कारण असं म्हटलं जातं, जे झाड जितकं महत्त्वाचं असतं किंवा पवित्र असतं, त्या झाडाखालची माती ही तितकीच पवित्र असते. बघा, या उपायाने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. घरामध्ये देवी शक्तीचा वास राहील, एक सतत ऊर्जा अवतीभोवती राहील आणि ही ऊर्जा नेहमी सकारात्मक वातावरण तुमच्या अवतीभोवती पसरत राहील. कुठलेही अडथळे, अडचणी असतील तर त्या दूर होतील आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. प्रत्येकाने आजच्या दिवशी ही सेवा आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.